संसदेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खासदारांना sansad ratna puraskar दिला जातो. यंदा दोन हजार पंचवीसचा संसद रत्न पुरस्कारांवर maharashtra ची मोहर उमटली आहे. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. यंदाचा sansad ratna puraskar सतरा खासदारांना देण्यात आलाय. यात maharashtra तील सात खासदारांचा देखील समावेश आहे. खासदार सुप्रिया सुळे, अरविंद सावंत, डॉक्टर मेधा कुलकर्णी, नरेश म्हस्के, वर्षा गायकवाड, श्रीरंग आप्पा बारणे आणि स्मिता उदय वाघ या खासदारांना संसद रत्न पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. या पुरस्कारांची सुरुवात दोन हजार दहा मध्ये करण्यात आली. पारदर्शकता, जबाबदारी आणि लोकशाही मूल्य मजबूत करण्यासाठी संसदेत सक्रिय राहणाऱ्या खासदारांना हे पुरस्कार दिले जातात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.